श्रीराम पुलावरील खड्ड्यांवर भाजपकडून कायमचा इलाज. किरण ठाकरे व सहकाऱ्यांच्या पुढाकाराने नागरिकांचा प्रवास होणार सुखकर. कर्जत मुख्य शहरातील श्रीराम पुलावर गेल्या काही दिवसांपासून असलेल्या धोकादायक खड्ड्यांमुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या खड्ड्यांमधून मार्ग काढताना अनेक वेळा दुचाकी वाहन घसरून अपघात झालेले आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडीच्या समस्येला आजपर्यंत स्थानिकांसह सर्वच प्रवाशांना सामोरे जावे लागले होते. श्रीराम पुलावरील खड्ड्यांमुळे निर्माण झालेली अपघात व वाहतूक कोंडीची समस्या अखेर किरण ठाकरे यांच्या माध्यमातून मार्गी लागली. प्रशासनाकडून दुर्लक्षित राहिलेल्या या समस्येवर प्रभावी व दीर्घकाल उपाय करण्यात आला आहे. या मार्गावरील खड्डे पेव्हर ब्लॉकच्या साह्याने भरण्यात आल्यामुळे भविष्यातील संभाव्य अपघात टळणार असून नागरिकांचा प्रवासही अधिक सुरक्षित व सुरळीत होणार आहे. या सामाजिक हिताच्या दृष्टीने घेण्यात आलेल्या या कामाप्रसंगी कर्जत विधानसभा प्रमुख किरण ठाकरे, कर्जत शहर मंडलाध्यक्ष राजेश लाड, सुनील गोगटे, संजय कराळे, किशोर ठाकरे, शैलेश देशमुख, बळवंत घुमरे, बिनिता घुमरे, प्रज्ञेश खेडकर, अभिषेक तिवारी, ज्ञानेश्वर पडवल, मारुती देवघरे, मयूर लाड, सचिन ओसवाल, अभिजित पटेल, प्रवीण बोराडे, भगवान राऊत आदींसह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या खड्डे भरण्याचं खरं कारण PWDचं अक्षम्य दुर्लक्ष असेल, MSRDCच्या अधिकाऱ्यांचं अक्षम्य दुर्लक्ष असेल, पूर्ण महामार्गावर सगळे अक्षरशः दैनंदिन प्रवास करणाऱ्या लोकांचा त्रास, यातना सगळ्या सहन करावं लागतात. आणि या श्रीराम पुलाची आज मूळ पेवर ब्लॉकनं खड्डा भरण्याचं कारण जवळपास अर्धा अर्धा फूट खड्डा पुलाला पडलाय. एका पुलावरच वाहतुकीची सगळा लोड, सगळा भार या पुलावरतीच आहे. जी काही वाहतूक सुरू आहे पूर्ण ती एका पुलावर अवलंबून आहे. शेजारचा पूल का लवकर होत नाहीये. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं हे जर खड्डे भरले ना तर कदाचित या पुलाला सुद्धा त्याचा धोका पत्कू होऊ शकतो. आणि खूप मोठे मोठे खड्डे असल्याने खड्डे चुकवण्यासाठी गाड्या बाजूच्या बाजूला वळतात आणि मग ट्रॅफिक होते. ट्रॅफिक होण्याचं मूळ कारण खरं म्हणजे मोठ्या वाहनांच्या बरोबरच हे खड्डे चुकवण्यासाठी त्यावेळेस ट्रॅफिक स्लो होते. त्यानंतर बाईकवाले रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी अनेक बाईकवाले आपटतात, त्यातून अपघात घडतात. एखादा जीवितहानी त्या ठिकाणी एखादा बाईकवाला जर का खड्ड्यात गाडी आपटून पडला तर पलीकडच्या साईडला लेनला गाडी असते, तिथे गाडी खाली येण्याची शक्यता असते. अशा धोकादायक परिस्थितीमध्ये हा पूल, मोठा पूल, रेल्वे ब्रिज हे दोन्ही मेन स्पॉट या ठिकाणी धोकादायक बनलेले आहेत. म्हणून या ठिकाणी एक स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी किरणजी ठाकरे असेल, सुनीलजी गोगटे, सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं एक अत्यावश्यक अशी ही मोहीम हातात घेतली. त्यामध्ये असं कुठलाच असा हेतू नाहीये की बाबा कुठली प्रसिद्धी किंवा इतर कुठल्या गोष्टींचा हेतू न ठेवता प्रामाणिकपणे लोकांना होणारा त्रास, त्याची थोडीशी अडचण ट्रॅफिकला होते, परंतु कायमस्वरूपी चांगल्या पेवर ब्लॉक पद्धतीने हे खड्डे भरल्यामुळे किमान गणपतीपासूनचे पुढचे येणारे सण असतील, सर्व हेवी ट्रॅफिक होईल, त्यातनं काही अंशी नागरिकांना दिलासा मिळेल, हाच या ठिकाणी हेतू आहे.
आता आपण पाहिलं असेल 2-3 दिवस मुसळधार पाऊस कर्जतमध्ये पडतोय आणि पाऊस पडत असताना सालाबादप्रमाणे म्हणावं लागेल, या 3-4 वर्षे सतत आपण या भागामध्ये रस्ता खराब झालेला आपण पाहतोय. मुख्यतः चार फाटा आणि श्रीरामपूल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक वाहतूक कोंडी आपल्याला सातत्याने पाहायला मिळते. आणि ती वाहतूक कोंडी होण्याचा आणखी एक कारण आहे की खड्डे पडणे, आणि या खड्डे पडल्यामुळे अधिक ती वाढते. आधीच ती ट्रॅफिक असते, परंतु खड्ड्यांमुळे अधिक वाढते. लोक खड्डे वाचवण्याच्या ह्याच्यामध्ये अनेक वेळा कोणी पडतो किंवा रस्त्याला मग ते ट्रॅफिकचं समस्या उद्भवली जाते. आणि हे करत असताना आपण गेल्या वर्षी देखील पाहिलं असेल की आपण सिमेंटचे प्युअर ब्लॉक लावून आणि सिमेंटने माल टाकून एक टिकतील अशा पद्धतीचे खड्डे आपण भरले होते. त्यातील अर्धे खड्डे तर अजून देखील सुस्थितीत आहेत आणि यावर्षी देखील आपण त्याच पद्धतीने खड्डे श्रीरामपूल आणि चार फाटापर्यंत आज भरतोय. आज त्याची सुरुवात केली आहे. आज थोडासा पावसाने थोडीशी विश्रांती घेतली, त्यामुळे हे काम करणं आता शक्य झालं आहे. आणि गेल्या वर्षी आणि गेले आधी त्याच्या देखील आधी आपण हे काम करत असतो, त्याच्यामुळे अनेक लोकांना आमच्याकडून अपेक्षा असतात की भारतीय जनता पार्टीने पुढाकार घेऊन हे खड्डे भरावे. त्याकरता मला अनेक लोक SMSद्वारे किंवा फोनद्वारे संपर्क साधून सांगत असतात की गेल्या वर्षी जसं का आपण काम केलं होतं यावर्षी देखील असंच करावं. आणि म्हणून आपण आज पाऊस थांबला या दृष्टीने विचार करून आज खड्डे भरायला सुरुवात केलेली आहे.